डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्या अर्धपुतळा अनावरण प्रथम वर्धापन दिनानिमित्त अभिवादन कार्यक्रम संपन्न. सांगलीच्या कवठेमहांकाळ तालुक्यातील रांजणी येथे डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्या अर्धपुतळ्याचे अनावरण श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या हस्ते करण्यात आले होते. या अनावरणास एक वर्ष झाल्याप्रसंगी प्रथम वर्धापन दिन रविवार दिनांक 27 जुलै रोजी साजरा करण्यात आला. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून उद्योजक CR Sanglikar होते, तर प्रमुख वक्तेपदी पोळके सर होते, तर प्राध्यापक अर्जुन करपे, ॲडव्होकेट प्रीतम बनसोडे, सरपंच नीलमताई पवार, भगवान सोनंद, घोरपडीचे सरपंच नितीन कांबळे, प्रवीण लोंढे, मुकेश बनसोडे यांची प्रमुख उपस्थिती होती. गतवर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अर्धपुतळा रांजणी येथील पुतळा समितीच्या वतीने बसवण्यात आला होता. हा कार्यक्रम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा समिती रांजणी, पंचशील तरुण मंडळ रांजणी, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे तरुण मंडळ रांजणी यांच्या वतीने घेण्यात आला. या कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक किरण बनसोडे यांनी केले, तर उपस्थितांचे आभार माजी सरपंच हनुमंत देसाई यांनी मानले. या कार्यक्रमासाठी रांजणीचे प्रशांत बनसोडे, विशाल बनसोडे, किरण बनसोडे, अतुल लोंढे, कोंडिबा लांडगे, भावेश बनसोडे, मयूर बनसोडे, वकील सतीश बनसोडे, राकेश गडहिरे, रामदास बनसोडे, संदीप बनसोडे, आतिश बनसोडे, सचिन पवार, प्रताप पवार, नागेश लोंढे, सुबोध लोंढे, गोविंदा कांबळे यांच्यासह करोलीटीचे संभाजी करपे, संतोष करपे, विनोद करपे, भगवान चंदनशिवे, तसेच घोरपडीचे रुपेश माने, सह्याद्री माने, इरडीचे अक्षय यादव, दीपक लांडगे, कोकळेचे प्रशांत आठवले, काजल आठवले, कवटेमाकाळचे सुनील वाघमारे, रमेश वाघमारे, हिंगणगावचे सिद्धार्थ लोंढे, निखिल लोंढे, कोगनोळीचे रोहित कांबळे, सचिन काटे, अनिकेत कांबळे, सुनील I, Dilip Kate, unique अकॅडमीचे रोहित लोंढे, प्रमोद माने, मकरंद चंदनशिवे, किरण बाबर, अलकुड एसचे दीपक कांबळे, नागदचे सुमित साबळे, प्रकाश लोंढे, विद्याधर लोंढे यांच्यासह शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. स्टार 9 न्यूजसाठी मुकेश बनसोडे, कवठेमहांकाळ.